नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजना सुरू झाल्यानंतर अवघ्या 2 महिन्यांच्या कालावधीत 5 लाख खाती उघडण्यात आली. या योजनेअंतर्गत कोणतेही पालक किंवा महिला स्वतःसाठी किंवा अल्पवयीन मुलींसाठी गुंतवणूक करू शकतात. याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा video शेवटपर्यंत नक्की पहा व video आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये 2023मध्ये मोदी सरकारने महिलांसाठी महिला सन्मान बचत प्रमाणपत्र नावाची योजना चालू केली होती. महिलांना बचत करण्यासाठी प्रवृत्त करणे हा या योजनेचा मुख्य उद्देश होता. कोणतीही महिला या योजनेत गुंतवणूक करू शकते. अवघ्या 2 महिन्यांत हा विक्रम झाला आहे. महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजना सुरू झाल्यानंतर अवघ्या 2 महिन्यांच्या कालावधीत 5 लाख खाती उघडण्यात आली. तुम्ही किती गुंतवणूक करू शकता? ही कमी वेळेची बचत करणारी योजना आहे, ज्यामध्ये किमान 1000 रुपये आणि कमाल 2 लाख रुपयेपर्यंत गुंतवणूक करता येते. या योजनेत महिला कितीही खाती उघडू शकतात, परंतु सर्व खात्यांमध्ये जमा केलेली एकूण रक्कम 2 लाख रुपयांहून अधिक नसावी. यासोबतच पहिले खाते आणि दुसरे खाते उघडण्यात किमान 3 महिन्यांचे अंतर असावे. तुम्हाला किती व्याज मिळते? महिलांना त्यांच्या गुंतवणुकीवर 7.50% चक्रवाढ व्याज मिळते. वय मर्यादा काय आहे? महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजनेअंतर्गत कोणतीही महिला खाते उघडू शकते. जर मुलीचे वय 18 वर्षांपेक्षा कमी असेल तर ती तिच्या पालकांच्या देखरेखीखाली खाते उघडू शकते. महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजनेत खाते कसे उघडावे? एखादी महिला अधिकृत बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन फॉर्म भरून हे खाते उघडू शकते. यासाठी KYC प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे: 1. आधार card, 2. PAN card, 3. Passport size photo. तुम्ही तुमच्या खात्यातून कधी पैसे काढू शकता? या योजनेमध्ये मुदतपूर्व पैसे काढण्याची सुविधासुद्धा देण्यात आली आहे. एका वर्षाच्या कालावधीनंतर खातेदार त्याच्या खात्यातून एकूण ठेवीपैकी 40% रक्कम काढू शकतो. जर खातेधारकाचा मृत्यू झाला तर अशा परिस्थितीत नॉमिनीला संपूर्ण जमा केलेले भांडवल काढण्याचा अधिकार असेल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.